आपले कर्तव्य हाच परमेश्वर मानणाऱ्या तलाठी फार कमी पाहण्यास मिळतात. कामाच्या व्यापात आपल्या कुटुंबाकडे दुर्लक्ष होते म्हणून हळहळणारा कुटुंब प्रमुख तर गरीब श्रीमंत असा भेद न करता आलेल्या प्रत्येक नागरिकाला न्याय देण्याचा प्रयत्न करणारा असा तलाठी आपणास पाहावयास मिळते. याचे एकमेव उदाहरण आहे बाभुळगावचे तलाठी आर एन डोंगरे. आपल्या कुशल कार्यातून बाभुळगाव तालुक्यामध्ये आर एन डोंगरे यांनी जवळपास बारा वर्षे उत्कृष्ट कामे केली. आर एन डोंगरे यांची स्वतःची कार्यप्रतिनिष्ठा आणि वचनबद्धता हा गुण त्यांच्यामध्ये आहे. त्यांच्या दोन गुणाचे अवलोकन केले तर वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाचे पालन त्यांनी कोणत्याही प्रकारचे कारण न देता त्यांनी पूर्ण केले. आपल्या कार्यासाठी नेहमी तत्पर असणारे आर एन डोंगरे यांची वणी येथे मंडळ अधिकारी म्हणून नियुक्ती झाली. त्यासोबतच तलाठी देवधर यांची सावरगाव येथे मंडळ अधिकारी पदावर नियुक्ती झाली आहे. याबद्दल आर एन डोंगरे व रामचंद्र देवधर यांना बाभुळगाव महसूल परिवारातर्फे पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी तहसीलदार मीरा पागोरे, नायब तहसीलदार सय्यद यामीन, दिलीप बतकी, इंदू कांबळे, महसूल कर्मचारी संघटना अध्यक्ष आशिष जयसिंगपुरे, मंडळाधिकारी संतोष भागवत, नितीन जिचकार, धनंजय धुर्वे, सुनीता शेंडे, जमादार राजेश बोबडे, मुस्तफा खान, मोरेश्वर चतुर आदी महसूल परिवारातर्फे पुढील वाटचालीसाठी त्यांना भरपूर शुभेच्छा देण्यात आल्या.